विकास कांबळे, चेअरमन यांनी केली शंभर टक्के कर्जमुक्ती योजनेची घोषणा. कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी पतसंस्थेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. कोल्हापूर येथील मांगल्य मल्टीपर्पज हॉल आणि लॉन, ताराबाई पार्क येथे ठीक साडेअकरा वाजता कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर या संस्थेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ई रोजी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सुरुवातीस संस्थेचे चेअरमन विकास कांबळे यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. यामध्ये संस्थेचा अहवाल सादर केला. अहवाल सालात संस्थेचे वसूल भाग भांडवल दोन कोटी पंचावन्न लाख रुपये, संस्थेचा स्वनिधी एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपये, संस्थेच्या ठेवी तेहतीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, केडीसीसी बँक गुंतवणूक बारा कोटी सत्तावन्न लाख रुपये, सभासद कर्जे तीस कोटी सात लाख रुपये, संस्थेचा वार्षिक नफा चव्वेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार असल्याचं सांगत संस्थेच्या प्रगतीचा आलेख चढता असल्याचे प्रतिपादन केले. तसेच यावर्षीपासून सभासदांसाठी शंभर टक्के कर्जमुक्ती योजनेची घोषणा लागू केली असून ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून काही नियम व अटींना अधीन राहून महत्त्वपूर्ण निकषांसह लागू करण्यात येईल, असं सर्व संचालक मंडळाचे विचारविनिमयाने जाहीर करण्यात आले. या सभेसाठी संस्थेचे चेअरमन विकास कांबळे, व्हाईस चेअरमन सुजाता देसाई, समिती सदस्या सुजाता भास्कर, तज्ज्ञ संचालक रघुनाथ मांढरे, संस्थापक संचालक राहुल माणगावकर, प्रकाश पोवार, संचालक नंदकुमार कांबळे, रवींद्र मोरे, अण्णा पाटील, दिलीप वायदंडे, विलास दुर्गाडे, रघुनाथ कांबळे, संजय कांबळे, योगेश वराळे, बापू कांबळे, दत्तात्रय टिपुगडे, व्यवस्थापक बाबुराव साळोखे, वसुली अधिकारी समीर कळके व संस्थेचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. शेवटी आभार संस्थेच्या व्हाईस चेअरमन सुजाता देसाई यांनी मानले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.